शिरपूर शहराला अवैध सावकारीचा विळखा, सहकार विभाग व पोलिसांचा संयुक्त छापा, तीन ठिकाणी एकाच वेळी कारवाई. शिरपूर शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या अवैध सावकारीच्या प्रकरणांवर आता अखेर प्रशासनाने मोठी कारवाई करण्यास सुरुवात केली असून चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते तीन वाजच्या दरम्यान शिरपूर शहर पोलीस व सहकार विभागाने संयुक्त पथक तयार करून शहरातील तीन ठिकाणी एकाच वेळी छापा टाकला. ही कारवाई वरवाडे, शिंपी गल्ली आणि माळी गल्ली येथे करण्यात आली आहे. अवैध सावकारी करत असल्याच्या संशयावरून सुरेश रामचंद्र माळी राहणार वरवाडे, दिलीप बापू पाटील राहणार शिंपी गल्ली आणि नारायण जगन्नाथ मराठे राहणार माळी गल्ली यांच्या घरावर छापे टाकून सखोल घरझडती घेण्यात आली. या कारवाईत अवैध सावकारी संबंधित अनेक संशयास्पद कागदपत्रे, कोरे चेक, उसनवारीच्या पावत्या, सौदा पावत्या, पॉकेट डायऱ्या आदी दस्तावेज सापडले असून ते सर्व जप्त करण्यात आले आहेत. प्राथमिक तपासानुसार या तिघांनी अनेक नागरिकांना अवैध व्याजदराने कर्ज देऊन आर्थिक अडचणीत ढकलल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही कारवाई एका पीडिताने दिलेल्या तक्रारीनंतर करण्यात आली आहे. त्यानुसार सहकार विभाग आणि पोलिसांनी संयुक्त तपास करून आज मोठी कारवाई केली आहे. गेल्या पाच दिवसांपूर्वीच शिरपूर शहर व तालुक्यातील पाच संशयितांविरुद्ध अवैध सावकारी प्रकरणी गुन्हे दाखल झालेले असतानाच छाप्यामुळे अवैध सावकारी करणाऱ्या गटात मोठी खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी आणि सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक राजेंद्र विरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली करण्यात आली. या पथकात सहकार विभागाचे सूरज बानले, विजय भडांगे, नवनीत गोसावी, अमोल एंडाईत तसेच P S I Sandeep Darwade, Hemant Khairnar, Suresh Sonawane, police constable Manoj Mahajan, Prashant Pawar, Vivek Jadhav, महिला पोलीस कॉन्स्टेबल वर्षा चौधरी, चित्रा पावरा, स्वाती गुजराती आदी अधिकारी व कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. या धडक कारवाईमुळे शहरातील अवैध सावकारी करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्य नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे. पोलीस आणि सहकार विभागाकडून पुढील चौकशी सुरू असून शहरातील अन्य सावकारांवरही अशाच प्रकारची कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.